तीन जूनपासून या जिल्ह्यात वळवी पावसाची शक्यता, हवामान खात्याचा नवीन अंदाज जारी. वातावरणात सातत्याने बदल होत असून मान्सून देखील काही दिवसात येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आता सोमवार दिनांक तीन जूनपासून आठवडाभर म्हणजेच शुक्रवारी दहा जूनपर्यंत महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, गडचिरोली या नऊ जिल्ह्यात फक्त पूर्वमोसमी गडगडाटी व वळवी पावसाची शक्यता ज्येष्ठ निवृत्त तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्रातील उर्वरित सत्तावीस जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहून तुरळक ठिकाणी फक्त किरकोळ पूर्वमोसमी पावसाची शक्यता जाणवत आहे. मुंबईसह कोकणात मात्र ढगाळ वातावरणासह पुढील तीन दिवस दमटयुक्त उष्णतेचाही अनुभव येणार आहे. येत्या चार ते पाच दिवसात मान्सून कदाचित कर्नाटक किनारपट्टीपर्यंत पोहोचू शकतो, पण त्यानंतर त्याची प्रगती धीम्या गतीनेही होऊ शकते असे वाटते. रेमेल चक्रीवादळाच्या अंशाच्या परिणामामुळे वातावरणीय घडामोडीतून जरी मान्सून सरासरी तारखेच्या दोन दिवस अगोदर देशाच्या प्रवेशद्वाराजवळ म्हणजेच केरळच्या टोकावर तीस मेला पोहोचला असला तरी महाराष्ट्रात तो सरासरीच्याच तारखेला म्हणजेच मुंबईत दहा जून दरम्यान पोहोचण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.